नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे मित्रांनो. आमची अजून लाणी आहे, म्हणजे आमचं भात कापून झालं आहे, पण भात बांधायचं राहिलेलं. आलो इकडे शेतावर, तिथे आई बाबा तिकडे लागले बांधायला, चला तिकडे जाऊ. मित्रांनो आजचा व्हिडिओ सुरू करतो इथूनच. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळे पूर्ण शेत कापून टाकले आणि हे इकडे काल बांधलं, हे आज वाहायला गेलं आणि आज बांधतील ते. चला तिकडे जाऊ. हां तिथंच आहे बघ. तुला पोरं पाखरा मारायला आहेत, तिकडे जाऊ. पाखरा म्हणजे पक्षी, तिकडे जाऊ. पाखरा म्हणजे पक्षी. हा इथलं ते मारला रे, मारला. किती मारले रे? किती? एक मारला काय? गाई वगैरे लागल्या तिकडे भात बांधायला.
रे बांधायला बांधायचं मोठे
बघा मित्रांनो, हे बघा अशा पावल्या गोळा केल्या ना आईने, याच्या मग झोड्या बांधायच्या.
काय बांधेल ते बांधू आणि भारे वाहा.
बघा आई बघते, बघा आई अशी अशी गोळा करते. बघा एवढी अशी गोळा करायची आणि गोळा करून ठेवायची, मग या पावल्या बांधायच्या. बघा मित्रांनो आता गोळा केल्या ना, आता इकडं अशा बांधायच्या. मित्रांनो आमच्याकडे अशा पावल्या बांधतात, तुमच्याकडे कशा बांधतात कॉमेंट करून नक्की सांगा. बघा झाले ह्या पावल्या एवढ्या बांधल्या. सकाळीच जरा वालत पण टाकल्यात बांधून. इकडे लागला आहे बाबा भात बांधायला आणि इकडे बिट्टू लागले माती गोळा करून खेळायला. मित्रांनो आलो, झालं आमचं बांधून थोडं सकाळचं, संध्याकाळी परत जायला लागेल. आता इकडे आलो हातपाय धुवायला. चला मित्रांनो भारे व्हायला
चला भरवायला.
आलो, दुपारी जेवून आलोय, सकाळी बांधलं, आता पहिले वाहून घेतो आम्ही पावल्या, नेऊन ठेवतो, नंतर काय टाईम भेटला तर थोडं बांधू. चला मग आता आम्ही भार व्हायला आलोय, भारे वाहू.
दोन्ही साईडला घेतल्यावर जास्त पावले जाते. ते काय आता या आहेत ना त्या, माझा एक हेल त्याच्या जातील, दोन्ही जातील एखादा ना आपल्याला. दोन हेल लागतील तिथं. दोन म्हणजे आता एक हेला जातील काय होत्या सगळ्या. हां, थोड्या राहतील काय जून जातील का काय ते, पण तू तुझा भारा बारका ना.
मनामध्ये ना बांधून कमी जाईल. ये मग
नको त्या जाण्या भाऊ, सावकाश थोड्या थोड्या. मित्रांनो, पावल्या वाहून झाल्या बघा इकडे आहे, रचल्या पण बाबांनी. जाम टाईम झाला, खिवेल झाली पावल्या व्हायला. भरपूर बांधून टाकले काल आणि आज बांधल्या. सकाळपासून दुपारपर्यंत बांधल्या आणि दुपारपासून आता बाहेर वाहिल्या आम्ही. चला आराम करू जरा, आंघोळ वगैरे करू. मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ केली. बाबा थंडाई घेऊन आलाय, थम्सअप. जाम थकून आलो तर थंडा प्यायला मस्त वाटेल. चला थंडा प्यायला जा, मस्तपैकी कूल होऊ
टीका करण्याच्या ऐवजी जनतेच्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं जात आहे.
दे बरं.
लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीतलं हे आणि शेवटचा मुद्दा, शेतीमालाच्या हमीभावावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये चढाओढ लागली आहे.
मित्रांनो, थंडा प्यायला बोलोय, बसलोय आणि समोर बातम्या बघतो.
मतदार कुणावर विश्वास दर्शवणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली.
चला मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलोय. बघा गवार आहे नाही गवार, आणि बायकोने मस्त पैकी चपात्या बनवल्या. आणि इकडे बिट्टू बसले, कार्टून बघते आणि चपाती खाते. रात्रीचं जेवण आमचं आहे चपाती, चपाती खातो. इकडे बायको बसले खायला, आम्ही सर्व टीव्ही बघून बघून खातो. चला व्हिडिओ इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.